वा, सुंदर स्वामींचा फोटो आहे इथे. आणि आई-बाबांसाठी म्हणून खास आई-बाबांची रूम डिझाईन केली म्हणून?
नाही, आता काय आहे की खरं तर माझे वडील आहेत दत्तभक्त, म्हणजे दत्त संप्रदाय असं आपण म्हणूया.
अच्छा. हं.
या फोटोचं एक वेगळं माझ्या आयुष्यात वेगळं फार स्थान आहे.
हं.
असं आहे की 2013-14, 2012-13च्या दरम्यान खूप स्ट्रगलिंग पिरियडमधनं माझं लाईफ चालू होतं.
हं.
मी स्वामी समर्थांचा मनापासनं भक्त, स्वामींचं मी नेहमी नाव घेत असतो.
हं.
आणि एक दिवस असं झालं की मी झोपलो होतो आणि साधारणतः एक मध्यरात्री ना मला असं काहीतरी एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये मला हे चित्र दिसलं की जनरली या चित्रामध्ये तू बघशील तर स्वामी समर्थांच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो.
हं. अच्छा. हं, बरोबर.
हा फोटो तुला कुठेच सापडणार, जगात एकमेव फोटो आहे, हा कुठेही तुला मिळणार नाही.
ओ.
कारण हे मला स्वप्न पडलं.
अच्छा.
आणि मी सकाळी उठलो तर मला हे माझ्या स्मरणातनं जातच नव्हतं, सारखं मला हे दिसत होतं, सारखं मला दिसत होतं. म्हणलं का असं सारखं दिसतंय? म्हणजे स्वामी समर्थ झोपाळ्यावर बसलेले आहेत, त्यांच्या घरामध्ये दत्त महाराज आहे, मागे असं काहीतरी डेप्थमध्ये असं दिसत, हे सगळं मला स्वप्नात दिसत होतं.
हं.
सकाळी मी फ्रेश बिश झालो आणि म्हणलं नाही, कोणाला तरी चित्र काढायला सांगूया आपण, आता कोणाला तरी चित्र काढायला सांगितलं पाहिजे, घरी फ्रेम करूया याची.
हं. हं.
मी असं खाली उतरलो घराच्या आणि अरे मंगेशराव कुठे निघाले असं म्हणून मला आवाज आला.
हं.
मी म्हणलं अरे किशोर सर तुम्ही कुठे? अरे काय नाही, इकडनं चाललो होतो. म्हटलं किशोर सर मला एक चित्र पाहिजे. ते एक चित्रकार आहेत, यांनी जे काढलं किशोर नागवडेकर ते नाव असेल बघ, हे खूप चांगले चित्रकार आहेत.
हं. हां, हे बी इथे नाव आहे. हां. अच्छा.
म्हणलं स्वामींचं का?
हं.
मी त्यांना सांगितलं पण नाही. म्हणलं स्वामींचं चित्र का? म्हणलं हो. आणि माझ्या डोक्यात असं म्हणलं की स्वामी समर्थ असे झोपड्यावर बसलेत, हां, आणि मग त्यांच्या घरामध्ये काय दत्ताचं वगैरे असं काही, म्हणजे जे मला स्वप्न पडलं होतं ना ते अर्ध ते सांगत होते.
ओ. हां. कमाल.
बरं ते त्या रस्त्याने कधी जात नाहीत, पण त्या रस्त्याने ते निघाले. म्हणजे कदाचित मला असं वाटतं की स्वामींनी त्यांना पाठवलं, स्वामी त्यांना म्हणाले की याला चित्र पाहिजे ते करून घे, आणि त्यांनी एकही रुपया मला देऊ नको म्हणाले.
हं. हं.
पण म्हटलं असं नाही, तुम्ही स्वामींचं चित्र काढलेत, तुम्ही हे सगळं केलेत, माझ्या इच्छेप्रमाणे माझ्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जे पैसे मी देईन ते तुम्ही स्वीकारा.
हं.
आणि मग मी त्यांना पैसे दिले. पण हे माझ्या स्वप्नातल्या स्वामींचं चित्र आहे.
बापरे!
आणि अजून एक श्रद्धा अंधश्रद्धा मला माहिती नाही, या स्वामी समर्थांचा चेहरा
हां. हां.
माझ्या मूडनुसार त्यांच्या मूडनुसार बदललेला असतो.
काय बोलता? बापरे!
म्हणजे हा काय अंधश्रद्धा वगैरे नाही, ज्यांना अंधश्रद्धा वाटत असेल त्यांना अंधश्रद्धा वाटू दे, त्याची मला काही घेणं देणं नाही.
नाही, नाही, नाही. अर्थात. <laughs> हां.
म्हणजे जर मला असं वाटलं की काहीतरी प्रॉब्लेमॅटिक चाललंय आणि मी नमस्कार केला तर त्यांच्या चेहऱ्यावर या मुद्रा नसतात.
हं. अच्छा.
स्वामी समर्थांचं माझ्या आयुष्यातलं गंमत अशी आहे की मी 2001 साली ऋतू एन्क्लेव्ह इकडे पुढे घर घेतलं होतं, 1 BHK.
हं, हं.
आणि मला साहिल झाला.
हं.
साहिल झाला माझ्या माहितीप्रमाणे तेव्हा काहीतरी 7-8 महिन्याचं पण 7-8 महिन्याचा असेल, बोबडं बोलायला लागला होता तो.
हं. अच्छा.
माझ्या घरामध्ये स्वामी समर्थांचीच एक फ्रेम होती, पण ती काही कारणांमुळे मी ती काढली आणि खाली ठेवली.
हं. अच्छा.
तर तो आतमधल्या रूममध्ये खेळत होता.
हं.
तो रांगत रांगत आला, म्हणजे त्याला बाहेर जा सांगितलं नाही, काहीच नाही.
हं.
तो रांगत रांगत आला आणि मला आवाज दिला त्यांनी आणि म्हणाला, आजोबांचा फोटो का काढला?
ओह!
त्या दिवसापासून माझ्या घरात स्वामी समर्थांचा फोटो आहे.
बापरे! कमाल आहे पण हे.
म्हणजे कुठले तरी हे योग असावेत, हा कुठला तरी त्यांचा आशीर्वाद असावा,
राइट. हं, हं, हं.
म्हणून ही माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. आता मी सेम चित्र खूप वेगळ्या रूपामध्ये अजून एक मोठे पेंटर त्यांच्याकडनं करून घेतोय
हं. अच्छा.
आणि ते मला असं वाटतं की या 4-8 दिवसामध्ये ते येईल.
अरे वाह!
म्हणजे मी ते खूप वेगळ्या पद्धतीने ते त्यांना करायला सांगितलं आहे आणि ती पण फ्रेम खूप अफलातून असेल असं मला वाटतं.
अच्छा. पण सेम, सेम आहे.
सेम चित्र, याच्यात काहीच फरक नाही, सेम.
Same to same. अच्छा. पण हेही mangesh दादा, हे जे जे काही तुम्ही म्हणालात तसं की हे तुमच्या स्वप्नात आलेलं जसंच्या तसं चित्र इथे रेखाटलंय. हा एक पार्ट मला जाणून घ्यायचा आहे. हे काय आहे? हे तुम्हाला असंच्या असंच दिसलं होतं?
नाही, आता हे बघ, आता ह्याच्यामध्ये हे जे आहे समजा, हे त्यांनी मला विचारलं किशोर सरांनी की त्याच्यात मी माझ्या डोक्यात काय असेल ते टाकलं तर चालेल ना?
हां. हां. हां.
म्हणला चालेल, तुम्ही त्यांची रूम कशी भरायची ते तुम्ही ठरवा.
हां. हं.
मग त्यांनी हे ॲड केलं, मग हे ॲड केलं.
अच्छा. हां, हां.
माझ्या स्वप्नात मला काय दिसलं, झोपाळ्यावर त्यांच्या घरात बसलेत आणि दत्त महाराजांची मूर्ती आहे आणि असं मागे अशी डेप्थ आहे काहीतरी.
की झोपाळ्यावर. दत्त महाराजांचं. हं.
मग हे त्यांनी त्याला डेकोरेट केलं सगळं.
Right, right, right. वाह! खूप कमाल फ्रेम आहे आणि हा चेहरा खरं तर मी स्वामींचा ह्याच फोटोमध्ये बघते. ह्याच्या आधी जेवढे चेहरे आपण पाहतो तसा हा चेहरा मी कुठेही पाहिलेला नाहीये स्वामींचा.
नाहीच.